नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती या चॅनलवर. तर आज आपण बोलणार आहोत एका अशा मसाल्याबद्दल ज्याला मसाल्यांची राणी म्हटलं जातं, इलायची. होय मित्रांनो, जर योग्य पद्धतीने लागवड केली तर एका झाडापासून 8 ते 10 हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळू शकतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ही शेती तुम्ही घरच्या घरी कुंडीत किंवा सावलीतही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इलायचीचे प्रकार, लागवडीसाठी योग्य हवामान व जमीन, रोपे कशी तयार करायची, कुंडीत लागवड कशी करायची, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोग व कीड नियंत्रण, काढणी आणि मार्केटिंग, आणि शेवटी एका झाडापासून 10,000 कसे मिळवायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1. इलायचीचे प्रकार. इलायची दोन प्रकारची असते. एक, हिरवी इलायची, स्मॉल कार्डमम, जास्त मागणी असलेली, चहासाठी वापरली जाते. यालाच जास्त बाजारभाव मिळतो. 2. काळी इलायची, लार्ज कार्डमम, मसाल्यांमध्ये वापरली जाते. घरच्या घरी लागवडीसाठी हिरवी इलायची योग्य आहे. 2. हवामान आणि जमीन. सावली असलेलं वातावरण आवश्यक. 15 ते 35 अंश सेल्सिअस तापमान योग्य. लाल माती किंवा सेंद्रिय पदार्थांनी युक्त माती. पाण्याचा निचरा चांगला हवा. जर तुमच्याकडे शेती नसेल तरी चालेल. तुमच्या अंगणात, गच्चीवर किंवा मोठ्या कुंडीत लागवड करू शकता. 3. रोपे कशी तयार करावी? रोपे नर्सरीतून घ्या, विश्वासार्ह ठिकाणाहून. एक वर्षाची निरोगी रोपे निवडा. रोगमुक्त असावीत. जर बियाण्यांपासून करायचं असेल तर पिकलेली इलायची घ्या, बिया काढा, सावलीत वाळवा, रोपवाटिकेत पेरा. 4. कुंडीत लागवड कशी करावी? 18 ते 24 इंच मोठी कुंडी घ्या. तळाशी खडी किंवा तुटलेली वीट ठेवा. माती मिश्रण: 40% बागेची माती, 30% शेणखत, 20% कंपोस्ट, 10% वाळू. रोप लावा आणि हलकेच पाणी द्या. थेट उन्हात ठेवू नका, अर्धसावलीत ठेवा. 5. पाणी व्यवस्थापन. दर 2 ते 3 दिवसांनी हलकं पाणी. उन्हाळ्यात जास्त पाणी साचू देऊ नका. इलायचीला ओलसर माती आवडते, पण पाणी साचलं तर मुळे कुजतात. 6. खत व्यवस्थापन. दर महिन्याला सेंद्रिय खत द्या. शेणखत, गांडूळखत उत्तम. 6 महिन्यांनी निमखळी द्या. जैविक खतांचा वापर करा. रासायनिक खतांचा वापर कमी करा. 7. रोग आणि कीड नियंत्रण. सामान्य समस्या: पाने पिवळी होणे, मुळकूज, थ्रिप्स कीड. उपाय: नीम तेल फवारणी, ट्रायकोडर्मा वापरा, जास्त पाणी टाळा. 8. फुलोरा आणि उत्पादन. लागवडीनंतर 2 ते 3 वर्षांनी उत्पादन सुरू. एक झाड 2 ते 5 किलो इलायची देऊ शकते. बाजारभाव 1200 ते 2000 रुपये किलो, भागानुसार बदलतो. म्हणजे 5 किलो गुणिले 2000 बरोबर 10,000 रुपये उत्पन्न शक्य.
9. मार्केटिंग कसं करावं? थेट किराणा दुकानदारांना विक्री, ऑनलाईन विक्री ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मसाला उत्पादक कंपन्या. स्वतःचा ब्रँड तयार करा. जर तुम्ही 10 झाडे लावली तर 10 गुणिले 10,000 बरोबर 1 लाख रुपये वार्षिक उत्पन्न. 10. विशेष टिप्स. सावली सर्वात महत्त्वाची. सेंद्रिय शेती करा. चांगल्या दर्जाचे रोप घ्या. सुरुवातीला कमी प्रमाणात सुरू करा. इलायची म्हणजे काय? Basic information. शास्त्रीय नाव अलेट्रिया कार्डमोमम. मसाल्यांची राणी म्हणून ओळख. केरळ, कर्नाटक, तामिळनाडू येथे मोठ्या प्रमाणात उत्पादन. इलायची ही सावलीत वाढणारी बहुवर्षीय पेरेनियल पीक आहे. एकदा लागवड केली की 8 ते 10 वर्ष उत्पादन देऊ शकते. 2. हवामान आणि वातावरण. तापमान 15 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअस. आर्द्रता जास्त असलेली हवा. थेट उन्हापासून संरक्षण. 50 ते 60% सावली आवश्यक. म्हणूनच नारळ, सुपारी, केळी यांच्या बागेत इंटरक्रॉप म्हणून उत्तम. जर घरच्या घरी करत असाल तर गच्चीवर शेड नेट वापरा. अंगणात झाडाखाली ठेवा. 3. योग्य रोपांची निवड. 10 ते 12 महिन्यांची निरोगी रोपे. रोगमुक्त, जाड खोड आणि हिरवी पाने. सरासरी रोपाची किंमत 40 ते 80 रुपये, भागानुसार बदलते. 4. कुंडीत लागवड स्टेप बाय स्टेप. 20 ते 24 इंच मोठी कुंडी. तळाशी खडी, माती मिश्रण. 40% बागेची माती, 30% शेणखत, 20% गांडूळखत, 10% वाळू. रोप लावा. हलकं पाणी द्या. सावलीत ठेवा. पहिल्या 30 दिवसांत विशेष काळजी घ्या. 5. पाणी व्यवस्थापन. दर 2 ते 3 दिवसांनी पाणी. उन्हाळ्यात दररोज हलकं पाणी. पाणी साचू देऊ नका. ओलसर माती ठेवा, पण दलदल नको. 6. खत व्यवस्थापन, ऑर्गॅनिक प्लॅन. दर 3 महिन्यांनी 2 किलो शेणखत, 500 ग्रॅम गांडूळखत, 200 ग्रॅम निमखळी. जैविक फवारणी. 15 दिवसांनी जीवामृत. नीम तेल 5 मिलीलीटर प्रति लिटर. 7. रोग व कीड नियंत्रण. सामान्य समस्या: 1. मूळकूज. 2. पाने पिवळी होणे. 3. थ्रिप्स कीड. उपाय: ट्रायकोडर्मा मातीमध्ये, नीम तेल फवारणी, पाणी कमी करा. 8. फुलोरा आणि उत्पादन. 2 ते 3 वर्षांनी उत्पादन सुरू. एक झाड 2 ते 5 किलो उत्पादन देऊ शकते. 5 वर्षांनंतर उत्पादन वाढते. 9. 10,000 कमाईचं गणित, इन्कम प्रूफ स्टाईल. समजा एक झाड बरोबर 4 किलो उत्पादन. बाजारभाव बरोबर 1800 रुपये किलो. 4 गुणिले 1800 बरोबर 7200 रुपये. जर 5 किलो मिळाले आणि भाव 2000 असेल तर 5 गुणिले 2000 बरोबर 10,000 रुपये. जर तुमच्याकडे 10 झाडे असतील, 10 गुणिले 8000 बरोबर 80,000 रुपये वार्षिक. 1 0. विक्री कशी करावी? High profit strategy. किराणा दुकानदार, मसाला व्यापारी, ऑनलाईन विक्री, स्वतःचा ब्रँड. कच्ची विक्री करण्याऐवजी सुकवून पॅकिंग करून विक्री करा. नफा 30 ते 40% वाढतो. एक एक सुकवण्याची पद्धत. सावलीत सुकवा, थेट उन्हात सुकवू नका. 4 ते 5 दिवसांत तयार. योग्य सुकवण केल्यास रंग हिरवा राहतो आणि जास्त भाव मिळतो. 1 2. खर्च व नफा विश्लेषण.
खर्च घटक. अंदाजे खर्च: रोप 60 रुपये, कुंडी 300 रुपये, माती व खत 200 रुपये, इतर 100 रुपये. एकूण खर्च बरोबर 660 रुपये पहिल्या वर्षी. उत्पन्न बरोबर 8,000 ते 10,000 रुपये तिसऱ्या वर्षापासून. 1-3 यशस्वी होण्यासाठी 5 सुवर्ण नियम. 1. सावली अत्यंत महत्त्वाची. 2. सेंद्रिय खत वापरा. 3. पाणी साचू देऊ नका. 4. रोग दिसताच उपचार करा. 5. थेट ग्राहकांना विक्री करा. 1-4 बोनस कमाई दुप्पट करण्याचा फॉर्म्युला. इलायची अधिक हळद अधिक आले इंटरक्रॉप. यूट्यूबवर स्वतःची ब्रँडिंग, इंस्टाग्राम, फेसबुकवर विक्री. निष्कर्ष. मित्रांनो, इलायची शेती ही कमी जागेत, कमी खर्चात आणि जास्त नफा देणारी शेती आहे. थोडा संयम, योग्य व्यवस्थापन आणि योग्य मार्केटिंग केलं तर एका झाडापासून 10,000 कमाई शक्य आहे. जर तुम्हाला अशीच शेतीविषयक माहिती हवी असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, तुमचा प्रश्न कॉमेंट करा. धन्यवाद.